ते जे वर्ब आहेत सपोर्टिंग वर्बचं सुद्धा काम करतात. कोणते आपले जे सपोर्टिंग वर्ब आहेत, to be, to have, to do, हे मेन Verb म्हणून सुद्धा वाक्यात काम करतात.
To have. To have to
काय करतात? मेन वर्ब. जे आपण बघितलंय का मेन वर्बचे चार फॉर्म
Main verb.
Verb.
पडतात, त्या शब्दाचे चार फॉर्म पडतात, तेच मेन वर्ब आहेत, बरोबर. तर हे जे आपले सपोर्टिंग वर्ब आहेत, am, is, are, was, were, चार फॉर्म पडतात.
Main. हो.
ते कसे आणि ते कसं मेन वर्बचं काम करतात ते आपल्याला बघायचंय नंतर. ठीक आहे. तर आपण आता बघतोय प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा त्यालाच आपण म्हणतो हेल्पिंग वर्ब. याचा सेकंड प्रकार जो की आहे
Modal.
कोणता आहे? Modal auxiliary verb. आणि मॉडल ऑक्झिलरी वर्ब हे मेन वर्बचं काम करत नाही, त्याच्यामुळे त्यांना मॉडल ऑक्झिलरी म्हणतात.
Modal.
त्यांचं मॉडेल वेगळं आहे. ठीक आहे, असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. सो आपण आता पुढे बघू मॉडल ऑक्झिलरी वर्ब लगेच. ठीक आहे, मी 2 मिनिटं स्क्रीन शेअर करतो आणि तुमच्यासाठी इंग्लिशची ऍक्टिव्हिटी देणार आहे मी पुढच्या लेक्चर पासून, कारण आता बेसिक आपलं बऱ्यापैकी क्लिअर आहे. तो आपल्या प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटी इंग्लिशच्या सुद्धा सुरू होती. म्हणजे तर परदेशी मॅडम, आपला आवाज येत नाहीये, काही बोलायचंय का? ठीक आहे, तर आपण आता बघणार आहोत मॉडल ऑक्झिलरी. ओके, आता तुम्हाला मी इथं फरक जो मी तुम्हाला तोंडी सांगितला मागाशी तेच मी इथं लिहिलेला आहे की प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब हे दोन कामं करतात, सपोर्टिंग वर्बचं आणि मेन वर्बचं. ठीक आहे, म्हणून त्यांना प्रायमरी ऑक्झिलरी म्हणतात. आणि मॉडल ऑक्झिलरी वर्ब हे फक्त सपोर्टिंग वर्बचंच काम करतात, त्यांना मेन वर्ब म्हणून वापरता येत नाही. ठीक आहे, तर आता प्रायमरी म्हणजे मॉडल ऑक्झिलरी वर्बचे दोन प्रकार पडतात, एक प्रेझेंट आणि एक पास्ट, एवढे दोनच प्रकार पडतात. ठीक आहे, त्याच्यात काय could have, बरोबर, could have बघितलं आणि नंतर आपण शालला सुरू करत होतो. ठीक आहे, तर आपण आता शाल बघू. शाल बघितला आपण, 2 मिनिटं. ठीक आहे, तर बघा आता हा जो लिहिलेला आहे वाक्य, I shall go for the event, मग शाल नंतर जो आलाय तो काय आहे? V1 आहे. का बरं V1 आहे? कारण की आपण शिकलो की सगळं मॉडल ऑक्झिलरी नंतर मेन वर्बचा कोणता फॉर्म येणार? V1च येणार, बरोबर.
V1.
म्हणून तिथे काय आला? गो आला. ठीक आहे, मग आणि शाल आणि विल, ठीक आहे, विल शिकायचं आहे, विल थोडा डिटेल मध्ये शिकायचं आहे आपल्याला. ठीक आहे, विलचा खूप वापर होतो. शाल आणि विल हे दोघं काय दाखवतात? हे फ्युचर मध्येच वापरतात. ठीक आहे, म्हणजे भविष्यासाठी शाल आणि विल. ठीक आहे, लक्षात ठेवा ही गोष्ट. आता आपण बघू शालचा पास्ट टेन्स should. कोणता? Should.
ठीक आहे. शुल्ड बघा आता, शुल्ड कधी वापरायचा की आपल्याला सपोज वर्तमान काळात कोणाला सल्ला द्यायचा आहे, ठीक आहे, प्रेझेंट मध्ये, किंवा कर्तव्य किंवा सूचना किंवा काही बंधन, ठीक आहे, म्हणजे कसं आपलं कर्तव्य असतात काही गोष्टी आपल्या, त्या आपल्याला सांगायच्या आहे, तर आपल्याला त्यावेळी काय वापरावा लागतो? शुल्ड वापरावा लागतो. आणि याचा जर तुम्हाला एकदम शॉर्टकट पाहिजे असेल तर शुल्ड कधी वापरावा? जर तुम्हाला असं वाक्य बनवायचं असेल का तू हे केलं पाहिजे, म्हणजे जिथं पाहिजे शब्द येतोय तुमच्या वाक्याच्या शेवटी काय शब्द येतोय? पाहिजे. ठीक आहे, तू हे केलं पाहिजे, तू हे करायला पाहिजे होतं, अशा वेळी आपण काय वापरायचं? शुल्ड वापरायचं. आवाज येतोय ना माझा?
हो सर.
ठीक आहे, शुल्ड वापरायचं. तर बघा आता इथं उदाहरण दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, आपण रोज अभ्यास केला पाहिजे. काय करतोय आपण इथं? आपण स्वतःला सल्ला देतोय किंवा आपण आपलं कर्तव्य सांगतोय का रोज अभ्यास केला पाहिजे. मग अशा वेळी आपण काय वापरायचा? शुल्ड वापरायचा. मग पुढचं वाक्य तुम्हाला दिलं एक्झाम्पल मध्ये, विद्यार्थ्यांनी नियम पाळले पाहिजे. विद्यार्थ्यांनी नियम पाळले पाहिजे. ठीक आहे, पाहिजे आला तिथं बघा मग ते वाक्य कसं झालं, Student should follow the rule. Student should follow the rule. आता मला सांगा या वाक्य सब्जेक्ट कोणता आहे?
Student.
Student, right. नंतर सपोर्टिंग वर्ब कोणता आहे?
तुम्हाला माहिती आहे.
शुल्ड, बरोबर. आणि मेन वर्ब कोणता आहे?
फॉलो.
फॉलो. म्हणजे मेन वर्ब कोणता आहे आपला? V1 आहे. कोणता आहे? V1 आहे. शुल्ड जरी असेल पास्ट तरी तिथे काय आला? V1 फॉलोच आला. ठीक आहे, म्हणजे काय, जिथं पण तुम्हाला वाक्य बनवायचंय का आपण हे केलं पाहिजे, हे करायला पाहिजे होतं, तर त्यावेळी तुम्हाला तिथं काय बोलायचंय, जिथं पाहिजे शब्द येतोय तिथं तुम्ही काय वापरायचा? शुल्ड वापरायचा. नेहमी लक्षात ठेवा, शुल्ड. ठीक आहे, फार आपल्या मराठी मीडियमच्या पोरांना कन्फ्युज असतं ते. ठीक आहे, सो नंतर काय, आपण रोज पुस्तके वाचली पाहिजे. ठीक आहे, आपण रोज पुस्तके वाचली पाहिजे. We should read books daily. We should read books daily. ठीक आहे, म्हणजे काय की वी हा आपला काय आहे? सब्जेक्ट आहे. आणि शुल्ड काय आपला? सपोर्टिंग verb किंवा मॉडल ऑक्झिलरी.
Supporting
आणि रीड काय आहे आपला? मेन वर्ब, वाचणे. ठीक आहे, आणि बुक्स डेली आपलं ऑब्जेक्ट आहे. तर अशा प्रकाराने आपण किती बघितले? 6 मॉडल ऑक्झिलरी बघितले. आता आपण इथं थांबूया. किती बघितले? 6 मॉडल ऑक्झिलरी. कोणकोणत्या 6 मॉडल ऑक्झिलरी बघितल्या सांगा मला एक एक.
Can,
Can, could,
हा, can, could,
could,
could have,
हा, could have,
could have,
shall,
shall, Should.
shall, Should.
ठीक आहे. अशा आपण नाही, शॅल have नाही बघितलं आपण अजून, बघायचंय शॅल have.
Shall have.
ठीक आहे. Can, could.
Sir, hello.
हा, बोला बोला.
तुम्ही पहिलं सेंटेन्स सांगितलं बघा, can I help him.
2 मिनिटं मला येऊ द्या. हा, बोला. हा, बोला.
Can I help him, पहिलं कॅनचं सब्जेक्ट सांगितलं होतं.
नाही, आपण कॅन मग रिहान नाही बेटा, can I come in घेतलं होतं आपण आणि I could help him घेतलं होतं.
नाही. हा, हिम.
हा, बोला.
तर हिम कसा आला, हिम कसा आला ते जाणून घ्यायचं होतं फक्त.
त्याच्यात
हिचा हिम झाला ना तिथे.
हिम काय आहे? आता हे सगळे आपल्याला शिकायचे आहेत. हिम काय आहे? तो वाक्य जोडणारा शब्द आहे.
अच्छा. हं, अच्छा.
ठीक आहे. मी त्याला मदत करू शकतो, तो जो हिम आहे हा त्याला म्हणण्यासाठी, म्हणजे त्याला आपण मराठीत म्हणतो ना त्याला, तो तिथं समोर नाही, तर अशा वेळी आपल्याला जेव्हा वापरायचा असतो आपण त्यावेळी हिम वापरतो.
हं, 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 हं.
जर मग आणि जर तिथं सपोज, आता तुम्हाला सांगून देतो, चांगला प्रश्न होता की सपोज तिथं त्याला म्हटलं म्हणजे तो काय आला? पुरुष आला, बरोबर? पण सपोज तिला म्हटलं असतं का मी तिला मदत करू शकलो असतो, तर तिथं काय येईल?
हो.
हर येईल.
हो. हो. हं.
लेडीज साठी हर वापरायचं, लेडीज साठी हर, त्याच्यानंतर मेल साठी हिम, किंवा मेल साठी अजून हिज पण येतो. ठीक आहे, पण तो हिजचा नियम वेगळा आहे. तर हे जे वाक्य जॉईंट करणारे शब्द आहेत, मी काय म्हणतोय तुम्हाला की आपल्याला शिकायचं आहे अजून, तर आपण सिंगल सेंटेन्सच घेतोय, जोडून बोलतच नाहीये.
हा.
ओके. आता मला सांगा, तुम्हाला जे मॉडेल ऑक्झिलरी सांगितले ते समजले का?
Okay sir.
पहिले ते सांगा. आपल्याला तिथपर्यंत जायचंय, ते सगळं बघायचंय, त्याच्यामुळे मी बाकी सिलेबस संपवतोय पटकन. त्याच्याबद्दल काही डाऊट आहे का मॉडेल ऑक्झिलरी बद्दल आता?
हो. नाही.
नाही.
नाही सर.
तर मग माझी पुढची सूचना ऐकून घ्या लगेच. पुढच्या लेक्चरला इंग्लिशच्या, आता उद्या कोणतं आहे आपलं? कम्प्युटर हार्डवेअरचं. उद्या कम्प्युटर हार्डवेअरचं शेवटचं लेक्चर राहील. प्रॅक्टिकल पाहण्यासाठी मी तुम्हाला बोललोय, तुम्ही एक दिवस वेळ काढा आणि या. ठीक आहे. जर पाहायचंच असेल तुम्हाला तर एक दिवसामध्ये तुमचा भरपूर फायदा होऊन जाईल. बट उद्या हार्डवेअरचं शेवटचं लेक्चर राहील आणि उद्या नंतर परत आपलं हार्डवेअरचं लेक्चर नसणार. ठीक आहे. पण तुम्ही मला तुम्हाला येणारे प्रॉब्लेम विचारू शकता, that have no problem. So परवा परत आपलं कसलं राहील? इंग्लिशचं राहील. कधी? शुक्रवारी, बरोबर ना? शुक्रवारी होळी आहे, पण आपला क्लास होणार दुपारचा, होळी संध्याकाळी असते.
हो सर.
ठीक आहे. सो शुक्रवारी तुम्ही किती जण आहेत आता? जवळपास 13 जण होते डिस्कनेक्ट होण्याच्या पूर्वी, 13 नंतरून डिस्कनेक्ट झाल्यानंतर 9 जण राहिले. ठीक आहे. तर तुम्ही 13 लोकांनी तुमच्या स्वतःचं इंट्रोडक्शन इंग्लिशमध्ये द्यायचं आहे परवा. कोण कोण देणार?
ठीक आहे सर.
आणि सगळ्यांनी द्यायचंय. इंट्रोडक्शन आहे म्हणून जर कोणी बुडवलं तर मग लक्षात ठेवा, जसं जमेल तसं द्यायचं आहे. इथे आपण शिकायसाठी बसलो आहोत. आता बोलायची प्रॅक्टिस, ग्रुप डिस्कशन सुरू करावं लागणार आहे. मी पण काय तुमच्यासोबत खूप परफेक्ट बोलणार नाही, मी पण काही काही चुकीचंच बोलल, पण तुम्ही बोलायचंच आहे. आणि मला असं वाटतं का तुम्ही सगळ्यांनी बोलावं, तर मी अपेक्षा करतो का सगळे मला स्वतःचं इंट्रोडक्शन मला इंग्लिशमध्ये देतील. काय देणार इंट्रोडक्शन मध्ये? तुमचं नाव, माय नेम is, ठीक आहे, आणि तुम्ही काय करतात, काय म्हणतात, काही म्हणजे जॉब वगैरे करत नसाल तर हाऊसवाईफ, आणि कुठे राहतात. तीन गोष्टी मला पाहिजे. बाकी तुमचं शिक्षण नको, काही नको, काही नको, तीन गोष्टी मला पाहिजे. रेडी सगळेजण?
हो सर.
हो सर.
हो सर.
आणि एव्हरी वन, मी परत सांगतोय सगळ्यांनी.
हो सर.
आणि मी लक्षात ठेवल त्या दिवशी. मी आता पण पार्टिसिपेट जेवढे जॉईन आहे त्याचा स्क्रीनशॉट घेतलाय. मी लक्षात ठेवल कोण होतं आणि त्या दिवशी कोण नव्हतं.
<laughs>
हं.
समजलं? सो सगळ्यांनी बोलायचं आहे. 15 मिनिटं पहिले सगळ्यांचं इंट्रोडक्शन होईल आणि नंतरचे 15 मिनिटं आपण टू बी, टू have आणि टू do आणि आजच्या मॉडल ऑक्झिलरी यांच्यावरचे सगळे सेंटेन्सेस घेणार. तुम्हाला मग ते अजून समजेल. ठीक आहे, आलं लक्षात?
हो सर. हो.
ओके, चला थांबायचं आज.
हो. हो सर.
हो.
सर, नोट्स पाठवा ना सर.
हो, पाठवतो पाठवतो, आज पाठवतो.
उद्या लेक्चर नाही सर?
तुम्हाला कालच्या पण नोट्स मिळाल्या नाही आणि पहिल्या लेक्चरच्या पण.
नक्की पाठवा. पहिले पण कुठपर्यंत झालेले बघा सर, ते सर्व पाठवा.
हो, माहिती. हा, टू do पासून चले, टू have नंतरच्या नोट्स नाही भेटलेल्या कोण. माझ्या बॅग मधून एअरटेलचं काढतो. तू लॅपटॉप मुळे बसला ना इथं, नाही नाही, जसं मोठ मस्त काम मोठं तुझं चाललंय. काय करायचंय लॅपटॉप?